मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा मुंबईकरांचा प्रवास सुसा मुंबई शहराला जोडणारा रिंग रोड प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार मुंबईच्या रिंगरोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून पावस प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे रोड़ जो रोड़ या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे एम एम आर डी एने या रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र पर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे मुंबईकरांच्या हिताचं महायुती सरकार मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत या योजनेतून जास्त लांबीचे रस्ते रस्ते पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत हे सर्व मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे